नमस्कार, मी पल्लवी. स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आज आहे 27 ऑगस्ट म्हणजेच गणेश चतुर्दशी. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आमच्या पण घरी थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. तर गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी आम्ही चालू केली आहे. पहिल्यांदा आम्ही असे प्लास्टिकचे पाईप आणले आहेत आणि हे पाईप जोडण्यासाठी आम्ही प्लास्टिकचेच एल्बो वापरले आहेत. फेविकॉल किंवा फेविक्विकचा वापर केला नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दिसतंय तसं एकदम सिम्पल आणि सोपं डेकोरेशन आम्ही करून दाखवणार आहोत. आयुषसुद्धा हेल्प करत आहे त्याच्या डॅडाला डेकोरेशन करण्यासाठी. हे डेकोरेशन पाहून मला माझ्या लहानपणची आठवण झाली. लहानपणी गणपती बाप्पाचं डेकोरेशन म्हटलं की आपण आपल्या आईला सांगायचं का किराणा दुकानातून पार्ले बिस्किटांचा बॉक्स आणायचा आणि त्याला मंदिराच्या आकाराचा कट करून त्याला जिलेटिन पेपर लावायचा आणि असं आपलं डेकोरेशन सिम्पल सोपं राहायचं. पण आधुनिक टेक्नॉलॉजी निघाली, मार्केटमध्ये नवीन नवीन डेकोरेशनचं सामान आलं, त्यामुळे आपण नवीन काहीतरी प्रत्येकजण नवीन काहीतरी डेकोरेशन करत आहे. असे पाईप लावून झाल्यानंतर आपण असे फोम बसवून घेणार आहोत. पूर्ण डेकोरेशनसाठी 6 फोम लागणार आहेत आणि हे फोम टाईट करण्यासाठी जी आपली छोटी बाइंडिंग तार असते ती तार वापरली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. ही तार कट करण्यासाठी आपली जी लाईटची पकड असते त्यांनी कट करायची आहे आणि पाईप आणि हे फोम असे टाईट बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण बाजूकडून पाईपच्या वर असे फोम लावून झाले आहेत. सुंदर असा लुक आला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. असा फोम लावून झाल्यानंतर हा पूर्ण पाईपचा सेट आम्ही टेबलवर ठेवला आहे आणि टेबलवर ठेवल्यानंतर माझ्याकडे येलो कलरची साडी होती, ती अशी बॅक साईडने लावून घेतली आहे आणि वरच्या बाजूने आम्ही पानांचं असं आणलं होतं ते लावून घेतलं आहे आणि बाजूकडून असे येलो कलरचे आणि व्हाईट कलरचे फ्लावर लावून घेतले आहेत, म्हणजेच बदामी कलरचे. येलो साडीच्या वर व्हाईट सूट करत नव्हते, त्यामुळे आम्ही तिथे पिंक कलरचे लावले आहेत आणि तुम्ही बाजूला पाहू शकता समोरून पण असे फ्लावर लावलेले आहेत वेगवेगळ्या कलरचे. हे फ्लावर आम्हाला 5 रुपयाला एक पडलेला आहे. पूर्ण ह्यासाठी आम्हाला एक 100 फ्लावर लागले आहेत. आता आम्ही निघालो आहे गणपती बाप्पाला घरी आणण्यासाठी. आम्ही 4 दिवस पहिलेच गणपती बाप्पा बुक करून ठेवला होता. तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पा किती सुंदर आहे आणि गणपती बाप्पाला पण खूप उत्सुकता झाली असेल आमच्या घरी येण्याची आणि आम्हाला पण खूप उत्सुकता झाली आहे. आमच्याकडे घरी येताना असे वस्त्र पांघरून आणतात. तुमच्याकडे कसे आणतात कमेंट करून नक्की सांगा. हे काका आहेत ज्यांच्याकडून आम्ही गणेश मूर्ती घेतली आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा पण खूप उत्सुकता आहेत घरी येण्यासाठी आणि आम्ही पण खूप उत्सुक आहोत. हे गणपती बाप्पा तुम्ही पाहू शकता, हे आमच्या घरमालकीन काकूचे गणपती बाप्पा आहेत. त्यांनी पण सुंदर असं डेकोरेशन केलं आहे. गणपती बाप्पा दारात येताच औक्षण आणि टिळक लावून घेतला आहे. आयुष गणपती बाप्पाकडे पाहते, त्याच्यासाठी हे खूप नवीन आहे. गेल्या वर्षी पण आम्ही गणपती बाप्पा आणला होता, पण त्यावेळेस आयुष खूप छोटा होता, एक 5 महिन्याचा असेल त्यावेळेस. आता गणपती बाप्पा त्यांच्या स्थानावर विराजमान झाले आहेत. आमच्याकडे पहिल्या दिवशी गणपती बाप्पा येतात, जे वस्त्र पांघरून आणतात त्याचीच अशी कोंची बनवून डोक्यावर ठेवली जाते. तुम्ही पाहू शकता सुंदर असं डेकोरेशन झालं आहे आणि लाईटचा एकच झुंबर आणला आहे आम्ही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि साईडलाच तुम्हाला दिसत आहे की आम्हाला आमच्या घरी श्री स्वामी समर्थांची मूर्ती होती आणि वटवृक्ष ते पण ठेवलं आहे. आता मी गणपती बाप्पाला तिलक लावून घेत आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे माळ मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मन कामना पूर्ती.
जय देव जय.
जय देव जय रत्न गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुंझुन चरणी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतोंड त्रिनयना.
लंबोदर पीतांबर पीवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटावे सदना, संकष्टी पाहावे
दास रामाचा वट पावे सदना, संकष्टी पाहावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय. घालीन लोटांगण
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याला पाहिन रूप तुझे.
वंदीन चरण,
प्रेमी आलिंगिन अनंत पूजन, भावे वाईन मने नामा.
आलिंगन आनंद पूजन
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या भ्रमण तमेव, तमेव सर्वं मम देव देव.
माता पिता
कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि सीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Bye bye.